तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या. तर बरेच दिवस झाले यूट्यूबवरती व्हिडिओ आला नाही, त्याच्या मागचं कारण तुम्हाला तर माहिती आहे, ट्रॅक्टर चालू असल्यामुळं व्हिडिओ काय काढता आला नाही मला. तर आजचा टॉपिक असा आहे की आपण ट्रॅक्टरला बॅटरी कशी फिट केली. तुम्ही म्हणसाल इतके दिवस ट्रॅक्टरला नुसती बॅटरी फिटच करण्यात, त्याच्या मागचं पण कारण आहे जे आपण बुलेटची बॅटरी फिट केली ती तिला रेक्टिफायर ते सगळं बसवलं आहे, पण तिने एक नवीन प्रॉब्लेम केला, जे की तुम्ही स्टोरीमध्ये बघितली असेल इंस्टाग्रामच्या, आपली जी वायरिंग आहे ती पूर्ण ट्रॅक्टरची जळून टाकली. तर हे पण व्हिडिओ टाकणार नव्हतो, पण तुम्हाला एक अपडेट द्यावा म्हणून आपलं काय चालू आहे, तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ काढणं चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी एकदा आता. तर मित्रांनो चेक करा आपल्या ट्रॅक्टरच्या संग आलेली वायरिंगची काय कंडिशन झालेली बघा. ही साईड पूर्ण जळाली, प्लस जी इकडून जॉईंट होते त्या साईडनी पण काहीच नाही राहिलं. याच्या मागचं कारण काय आहे असं होण्याचं, की जे की आपले रेक्टिफायर करणं काढत होता, आपली बॅटरी फुल चार्ज झाली होती बघा. आपला बल्ब पण समोरचा चालू होता, तर बल्ब तर समजा जळाला नाही, पण इकडून सगळं पूर्णच्या पूर्ण डॅमेज झालं. तर ज्यांना कोणाला आपल्याला समोरचा बल्ब झाला समजा लाईटिंगला वापरायचे असेल, तर जी कंपनी संघ ही जी वायरिंग आलेली हिला पहिले काढून ठेवायचं बाजूला, ही वायरिंग टाकायची नाही. तर आता आपल्यालाच तीच एक नवीन वायरिंग आणायची आहे, प्लस लाईटिंग आणायची आहे, ज्याला लाईटिंग करायचं तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट जी की आपण आपल्या ज्या ही जी बॅटरी आहे यासाठी एक कंट्रोलर मागितलं आहे फ्लिपकार्टहून, तिची मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन टाकेन बघा, जे की दाखवतं आपलं पर्सेंटेज किती आहे, पर्सेंटेजमध्ये पण दाखवतं आणि प्लस काड्या पण दाखवतं की किती टक्के आपली बॅटरी चार्ज झाली. त्याच्यानंतर मग आपण तिथंच एक साईडला बटन टाकणार आहे कटआउटसाठी, या साईडला किंवा इथं कुठं कटआउटसाठी जे आपलं बटन राहतं चालू बंद करायचं, ते प्लसला टाकायचं बघा, प्लसला. नंतर चार्जर झाली का तुमचं बटन ओढून घ्यायचं, चार्जिंग थांबून जाईल. तर अशी अशी प्लॅनिंग चालू आहे. तर मित्रांनो ही सगळी आपली गोष्ट कंप्लीट झालीच नंतर तुम्ही म्हणसाल टेपचं काय, प्लस तुम्हाला रेक्टिफायरचं पण कनेक्शन दाखवणार. तुम्ही उजूक माणसानं रेक्टिफायर चार्जिंग कसं करतं त्याची वायरिंग दाखवेल नाही, तर एक दोन मिनटं तुम्हाला सांगतो मी. ज्यांना कोणाला लाईटिंग करायची असेल ट्रॅक्टरला तर त्यांनी ही बॅटरी वापरा फक्त लाईटिंगसाठी. ज्यांना कोणाला टेप वाजायचा असेल त्यासाठी ही बॅटरी नाही, प्लस रेक्टिफायर पण त्यांना कामं येणार नाही, त्यांनी डायरेक्ट याच्या भानगडीतून पडायचं नाही, म्हणजे सॉरी याच्या नादी लागायचं नाही. तर त्याच्यासाठी दुसरा पर्याय आहे जो की डायरेक्ट अल्टरच आहे. डायरेक्ट इथं आपण डायनामा फिट केलेला आहे, तो करंट काढणार बेल्टमधून आणि डायरेक्ट टेपला देणार. ते बॅटरी पण याला नाही का मोठ्या साईजची लागणार, बुलेटची बॅटरी जमत नाही त्याला, ही फक्त लाईटिंगसाठी. ते पण आणखीन काम चालू आहे. ते सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही नंतरच बसवा, जवळ बसवत नाही तवर हे असले राडे होते बघा शिल्लकचे.
तर तुम्हाला आता रेक्टिफायरचं कनेक्शन दाखवतो कसं केलं ते. तर मित्रांनो, आपलं जे ट्रॅक्टर संघ रेक्टिफायर जे पलीकडचे ह्या फॅनमध्ये आलेले बघा, इकडच्या फॅनमध्ये, तर त्याचं कनेक्शन कट करून टाकायचं. तिथून डायरेक्ट दोन वायर आहे, एक मिनटं इथून दिसत असते ना, हां हे बघा, हे जे दोन वायर आहे तिथलचे, हे जे दोन वायरचे कट करून डायरेक्ट तिथून दोन वायर अशी या साईडला बाहेर काढून घ्यायचे. बघा या साईडला मी जसे काढून घेतलेले आहेत. आणि बाकीची वायरिंग बघू शकते, तर कोणचीच वायरिंग नाही, डायरेक्ट समोरच्या बल्बाचं वायर कट केलेले आहेत. ते वायर काढल्याच्या नंतर आपले खाली घ्यायचा, हा आपला रेक्टिफायर आहे जो आपल्या बुलेटचा आपण भेटतो तो बसून द्यायचा. त्याचे बघा कनेक्शन ह्या पद्धतीने केलेले आहे आपण. जे वरचे दोन वायर येणार आहेत ते याला लावलेत, प्लस खाली प्लसचं आणि मायनसचं, जे मायनसचं डायरेक्ट अर्थ इथं दिलेलं आहे आणि प्लसचं डायरेक्ट इथून जाऊन बॉडीला कनेक्ट होणार. आणि याचे जे अर्थ आहे ते इथं कुठंतरी या एखाद्या नटाला देऊन टाकायचं, जेणे की तुमचं काम होऊन जाईल बघा. आणि आता आणि तिथून पुढची जी समोरची प्रोसेस आहे ती पण आता फिटिंग झाल्याच्या नंतर सांगणार मी तुम्हाला, जी की आपण ती किट आणायला जाणार आहे बोधेगावला, ती किट आणल्याच्या नंतर बसून मग ते कशी काम करते ते एकदा बघायचं, नंतर त्याचा व्हिडिओ किंवा ह्याच व्हिडिओमध्ये ती ॲड करून देईन. तर बस बोलू बोलू माझं नाटक कामातून गेलं फार. तर ट्रॅक्टरची कंडिशन बघा, व्हिडिओ बघू बघू त्याच्याकडं पण थोडंसं लक्ष आपलं सॉरी व्हिडिओ एडिट करू करू त्याच्याकडं थोडं लक्ष कमी झालं, जे की चेक करा इथलचा कलर निघून बसला आहे, हातसुद्धा डॅमेज, याचं पण करायचं आहे काम. प्लस यालासुद्धा आता इथलचा कलर निघाला, त्याला घासून कलर मारला त्याच्यावरती हाच, नंतर आणून ब्लॅक स्प्रे मारायचा. चालू एक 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 काम. तर बघा आतमध्ये लावून टाकलं, बाहेर पाऊस होता चालू त्याच्यामुळं. तर मग बस हे आपले महाराज झोपले तिथं. तर जाऊ फटाफट ती किट घेऊन येऊ एकदा आपण. तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या त्याच कालच्या ब्लॉगमध्ये. तर आज दिवस दुसरा आहे. तर आपण काल ती किट घेऊन आलो बघा, काल मला थोडा यायला उशीर झाला होता. तर ही किट आहे जी आपण फ्लिपकार्टून ऑर्डर केली ती मी तुम्हाला एक मिनटं दाखवतो. तर मित्रांनो हे बघू शकता की असल्या प्रकारचे किट आहे जे आपण फ्लिपकार्टून ऑर्डर केलं ते मागच्या साईडने. तर याचं कनेक्शन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू. प्लस आपल्याला त्याची लाईटिंग पण आणायची, तर आता पैठणला जायचं, लाईटिंग घेऊन यायची, तर त्याचा ब्लॉग आपण पुढचा तयार करू. लाईटिंग कोणची कोणची टाकणार आहे, त्याची वायरिंग कशी करणार आहे. प्लस आपल्याला समोरच्या बल्बाची पण वायरिंग करायची, ती पण युनिकच आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये सॉरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. प्लस येता येता आपण दोन पुश बटन आणले होते, ते बघा असल्या प्रकारचे स्वराजचे, तर हे कटआउटसाठी टाकायचे तर आपल्याला, त्याचं पण कनेक्शन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.